मित्रांनो, भरपूर पालकांची समस्या आहे की मुलं त्यांचे ऐकत नाहीत किंवा शिक्षकांची सुद्धा अशी समस्या आहे की वर्गात त्यांचे मुलं ऐकत नाहीत. तर या मुलांचे वर्तन नियंत्रणाबाहेर असल्याची काही चिन्हे असतात, काही लक्षणे असतात, जी आपल्याला वेळीच लक्षात येत असल्यास वेळीच उपाय करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, पालक, विद्यार्थी आणि त्यांची मानसिकता, मानसिक आरोग्य याच्याशी संबंधित व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आजचा हा महत्त्वाचा विषय याला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पालकांना अधूनमधून असे वाटणे असामान्य नाही की त्यांच्या मुलांचे वर्तन हे नियंत्रणाबाहेर आहे, म्हणजेच मुलं बिघडत चाललेली आहेत. शेवटी बहुतेक मुलांना वेळोवेळी राग, नियम मोडणे किंवा इतर वर्तणुकीशी आव्हाने येत असतात. बऱ्याच प्रकरणांमध्ये अशा वर्तणुकीशी संबंधित समस्या हे दर्शवू शकतात की मुलांच्या गरजा पूर्ण होत नाहीत किंवा ते तणावपूर्ण काहीतरी हाताळत आहेत. काही वेळा तथापि या समस्या अधिक गंभीर वर्तणूक विकार किंवा भावनिक समस्या दर्शवू शकतात. हा व्हिडिओ तुमच्या मुलाचे वर्तन नियंत्रणाबाहेर आहे किंवा ते बिघडत आहेत का हे कसे सांगायचे आणि तुमच्या मुलांना मदत करण्यासाठी तुम्ही कोणती पावलं उचलू शकता यावर चर्चा याच्यात घेतलेली आहे. तर एखादी समस्या असू शकते हे ओळखणे आणि आपल्या मुलांचे वर्तन सुधारण्यासाठी पावले उचलल्याने चांगले परिणाम मिळू शकतात. तर कोणते लक्षणं आहेत पहा, एक एक लक्षण काळजीपूर्वक ऐका आणि आपल्या मित्रांना, आपल्या संबंधित जवळच्या व्यक्तींना सुद्धा हा व्हिडिओ जरूर कळवा. तर वारंवार आणि तीव्र उद्रेक. लहान मुलांमध्ये रागाची भावना सामान्य असते, परंतु वयानुसार त्यांची वारंवारता आणि तीव्रता कमी होते. जर तुमच्या मुलाला 5 वर्षाच्या उलटून नंतरही वारंवार आणि तीव्र स्वभावाचा त्रास होत असेल तर ते वर्तणुकीशी संबंधित समस्या अनुभवत असल्याचे लक्षण असू शकते. मोठ्या मुलांमध्ये जे वर्तन काही वेळा नियंत्रणाबाहेरचे मानले जाते त्यात काही गोष्टी समाविष्ट आहेत, जसे रडणे, किंचाळणे किंवा जास्त ओरडणे, लाथ मारणे, बुक्का मारणे किंवा इतरांना मारणे, त्यांचा श्वास रोखणे, लंगडे होणे किंवा दिव्यांगासारखे होणे, त्यांचे शरीर ताणणे, त्यांचे हात किंवा पाय फडफडणे. अशा प्रकारचे तांडव अनेकदा तणाव किंवा अतृप्त इच्छांना प्रतिसाद म्हणून असतात. जेव्हा त्यांना हवे ते मिळत नाही किंवा जेव्हा त्यांना इतरांकडून लक्ष हवे असते तेव्हा मुले अशा वर्तनात गुंतू शकतात.
थकल्यासारखे, भुकेले किंवा निराश होण्याच्या प्रतिसादात देखील उद्रेक होऊ शकतो. हे उद्रेक सामान्यतः तुलनेने संक्षिप्त असतात आणि बहुतेक मुले शाळा सुरू केल्यानंतर हळूहळू त्यांची वाढ होते. जर तुमच्या मुलाला दीर्घकाळ टिकणारा हिंसक उद्रेक अनुभवत असेल किंवा वयाच्या 5 वर्षानंतरही सतत राग येत असेल तर ते वर्तणुकीशी संबंधित समस्येचे लक्षण असू शकते. दुसरा मुद्दा आहे परस्पर संबंधांमध्ये अडचण. तुमच्या मुलाचे वर्तन नियंत्रणाबाहेर असल्याचे आणखी एक लक्षण म्हणजे इतर मुले आणि प्रौढांसोबत वारंवार परस्पर समस्या येत आहेत. तुमच्या लक्षात येऊ शकणाऱ्या सामान्य समस्यांमध्ये काही गोष्टींचा समावेश होतो, जसे की तुमचे मूल वारंवार इतर मुलांशी वाद घालू शकते जे कधीही सोडवले जात नाही. तुमचे मूल या संघर्षासाठी इतरांना दोषी ठरवते आणि त्यांच्या कृतींमुळे समस्येत कसा हातभार लागला असेल हे ते कबूल करू शकत नाहीत किंवा करणार नाहीत. ते इतर मुलांसोबत शाळेत किंवा इतर सेटिंग्जमध्ये जमू शकत नाहीत. मैत्री टिकवण्यासाठी ते संघर्ष करतात. ते सहसा इतर प्रौढांना त्यांच्या वर्तणुकीतील उद्रेकांमुळे वेगळे करतात. त्यांना अनेकदा सामाजिक क्रियाकलापांमधून वगळले जाते, कारण इतरांना त्यांच्या वर्तनाचा सामना करायचा नसतो. पुढचा मुद्दा आहे भावना व्यवस्थापित करण्यात समस्या. मुलांच्या नियंत्रणाबाहेरील वर्तनाशी संबंधित आणखी एक समस्या म्हणजे भावनांचे व्यवस्थापन करण्यात अडचण. लहान मुलांना भावनिक नियंत्रणासाठी अधिक संघर्ष करावा लागत असताना ही एक अशी क्षमता आहे जी मुलं जसजशी मोठी होतात तसं तसं हळूहळू सुधारते. दुसरीकडे भावनिक अव्यवस्था अनुभवणाऱ्या मुलांना त्यांच्या स्वतःच्या भावनिक प्रतिसादांना समजून घेणे आणि नियंत्रित करणे अधिक आव्हानात्मक असते. भावनिक अव्यवस्था म्हणजे भावनिक अव्यवस्था हे वयानुसार भावनांना ओळखण्यात आणि त्यांना प्रतिसाद देण्याच्या समस्यांद्वारे वैशिष्ट्यीकृत असते. मुलांमध्ये भावनिक अव्यवस्थाच्या लक्षणांमध्ये पुढील मुद्दे येतील. रागाचा तीव्र नियंत्रणाबाहेरचा उद्रेक, निराशेच्या तीव्र भावना, निराशेला सामोरे जाण्यात समस्या येणे, वारंवार रडणे, वारंवार नकारात्मक मूड होणे. मुद्दा आहे खराब आवेग नियंत्रण. नियंत्रणाबाहेरील वर्तन असलेले मुले त्यांचे आवेग प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी संघर्ष करू शकतात. ते परिणामांचा विचार न करता कृतीत गुंतू शकतात, ज्यामुळे सामाजिक, शैक्षणिक किंवा अनुशासनात्मक समस्या उद्भवू शकतात. आवेगपूर्ण वर्तनाची उदाहरणे ज्यामुळे समस्या उद्भवू शकतात ती अशा प्रकारची आहेत. लक्ष वेधून घेण्यासाठी अभिनय करणे, निराश, रागावलेले किंवा निराश असताना अतिप्रक्रिया करणे, धूम्रपान, मद्यपान किंवा ड्रग्ज वापरणे यासारख्या धोकादायक वर्तनात ते गुंतवू शकतात. कृतीच्या परिणामांचा विचार करत नाहीत. इतरांना फटके मारणे, इतरांना वारंवार व्यत्यय आणणे, न विचारता वस्तू घेणे, खूप अधीर वाटत असणे. आवेगामुळे तुमच्या मुलाच्या जीवनात अनेक समस्या उद्भवू शकतात, परंतु जेव्हा तुमचे मूल नियंत्रणाबाहेर असते तेव्हा आवेगपूर्ण वागणूक धोकादायक असू शकते. अशा प्रकरणांमध्ये तुमच्या मुलाला शांत होण्यास प्रोत्साहित करणे, त्यांना काय वाटत आहे हे ओळखण्यास आणि नाव देण्यास मदत करणे आणि नंतर समस्येला सामोरे जाण्यासाठी योग्य मार्गाबद्दल बोलणे हे उपयुक्त ठरू शकते. पुढचा मुद्दा आहे गंभीर वर्तणूक समस्या. नियंत्रणाबाहेरील वागणूक अनेकदा अधिक गंभीर असू शकते आणि त्याचे महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतात. या वर्तनाच्या उदाहरणामध्ये हे पुढील मुद्दे येऊ शकतात, जसे की शाळा सोडणे, पळून जाणे किंवा रात्री बाहेर राहणे यासारखे महत्त्वपूर्ण नियम तोडणे, धमकावणे, भांडणे, इतरांबद्दल किंवा प्राण्यांबद्दल क्रूरता करणे किंवा इतर कृती ज्यामुळे हानी होऊ शकते, चोरी करणे, खोटे बोलणे किंवा इतर लोकांच्या मालमत्तेचे नुकसानसुद्धा ते करू शकतात. प्रौढांच्या विनंत्या किंवा नियमांचे पालन करण्यास सपशेल नकार देणे, स्वतःची हानी करणे, आत्महत्येचे विचार किंवा आत्मघाती वर्तन ते करू शकतात. अशा वर्तनाचे नमुने वर्तणुकीशी संबंधित विकार दर्शवू शकतात, जसे की विरोधी डिफिएंट डिसऑर्डर ODD किंवा आचरण विकार, ज्याला CD असे म्हटले जाते. ODD साधारणतः वयाच्या 8च्या आसपास असतो आणि वयाच्या 12पेक्षा नंतर नाही. आचार विकार 10 वर्षाच्या आधी सुरू होऊ शकतो, परंतु बहुतेकदा पौगंडावस्थेमध्ये त्याचे निदान होऊ शकते. सामाजिक आणि शैक्षणिक समस्यांमध्ये योगदान देण्याव्यतिरिक्त या गंभीर वर्तन समस्यांमुळे शिस्तभंग आणि कायदेशीर समस्या उद्भवू शकतात. काही घटनांमध्ये अशा वर्तनामुळे मुलाचे किंवा त्यांच्या सभोवतालच्या इतरांचे आरोग्य आणि सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. जर तुमच्या मुलाने अशी वागणूक दाखवली असेल तर डॉक्टरांशी बोलणे आणि त्यांना आवश्यक ते उपचार मिळण्यास मदत करण्याची पावले उचलणे आवश्यक ठरते. आपल्या मुलाचे वर्तन नियंत्रणाबाहेर असल्यास आपण काय केले पाहिजे? तुमच्या मुलांचे वर्तन नियंत्रणाबाहेर आहे म्हणजे ते बिघडत आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या मुलांचे वर्तन सुधारण्यासाठी तुम्ही काही पावले उचलणे आवश्यक आहे. जसे बऱ्याच वर्तणुकीशी संबंधित समस्यांसाठी पालकत्वाची प्रभावी रणनीती काळजी घेणाऱ्यांना वर्तणुकीशी संबंधित आव्हाने हाताळण्यास मदत करू शकतात.
तर मुलांचे वर्तन सुधारण्यास मदत करणाऱ्या काही धोरणांमध्ये काही मुद्दे येतात, जसे की स्पष्ट घरगुती नियम स्थापित करा. पालक आणि काळजीवाहू यांनी घरगुती नियम स्थापित केले पाहिजेत, ते लिहून ठेवावे आणि मुलांशी चर्चासुद्धा करावी. नियम असल्याने मुलांना त्यांच्या स्वतःच्या वर्तनाचे अधिक प्रभावीपणे नियमन करण्यास शिकण्यास मदतसुद्धा होऊ शकते. दुसरा मुद्दा, रचना तयार करा. घरात रचना असते तेव्हा मुलांना फायदा होतो. विशेषतः वर्तणुकीशी संबंधित समस्या हाताळताना शेड्यूल बनवा, जेणेकरून तुमच्या मुलाला दररोज काय अपेक्षित आहे हे कळेल. नंतर परिणाम स्थापित करा. नियम तयार करण्याव्यतिरिक्त घरगुती नियमांच्या उल्लंघनासाठी सातत्यपूर्ण परिणाम निर्माण करणे हे आवश्यक आहे. प्रभावी परिणामांच्या उदाहरणांमध्ये कालबाह्यता, पुनर्संचयिता करणे आणि विशेष अधिकारांचे नुकसान यांचा समावेश होतो. तार्किक परिणाम जसे की त्यांनी केलेला गोंधळ साफ करणे हे देखील उपयुक्त ठरू शकते. नंतर मजबूतीकरण ऑफर करा. तुमच्या मुलांना त्यांचे वर्तन अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यास प्रवृत्त करण्यात मदत करण्याचे मार्ग शोधा. जेव्हा ते इच्छित वर्तनात गुंततात तेव्हा त्यांची स्तुती करा. एक बक्षीस प्रणाली तयार करा, जसे की स्टिकर चार्ट, जसे मूल चांगल्या वर्तनाच्या नमुन्यासाठी विशिष्ट बक्षीस मिळू शकते. तर आपण कोणाची मदत घेऊ शकतो का यामध्ये? तर अनुशासनात्मक आणि पालकत्वाची रणनीती कार्य करत नसल्यास किंवा तुमच्या मुलाच्या वागणुकीमुळे इतरांना किंवा स्वतःला धोका जर निर्माण होत असेल तर व्यावसायिकांशी बोलणे आवश्यक आहे. आपल्या मुलाच्या बालरोगतज्ञांशी बोलणे हे प्रारंभ करण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण ठरेल. ते उपचारांची शिफारस करू शकतात किंवा मूल्यांकन, सल्ला आणि उपचारांसाठी तुम्हाला इतर व्यावसायिकांकडे पाठवू शकतात. वर्तणुकीशी संबंधित समस्यांवरील उपचारांमध्ये मानसोपचार, वर्तणूक हस्तक्षेप, पालकांचे शिक्षण आणि औषधोपचार यांचा समावेश हा असू शकतो. पालक समर्थन गटात सामील होणे हे देखील माहिती, सल्ला आणि प्रोत्साहनाचे एक उत्तम स्रोत असू शकते. तर मित्रांनो, पालकांना असे वाटू शकते की त्यांच्या मुलांचे वर्तन प्रसंगी नियंत्रणाबाहेर आहे, म्हणजेच ते बिघडत आहेत. परंतु बहुतेक मुलांना वेळोवेळी राग, नियम मोडणे आणि इतर वर्तनविषयक आव्हाने येतात. बऱ्याच प्रकरणांमध्ये अशा वर्तणुकीशी संबंधित समस्याही दर्शवू शकतात की मुलाच्या गरजा पूर्ण होत नाहीत किंवा ते तणावपूर्ण काहीतरी हाताळत आहेत. काही वेळा तथापि या समस्या अधिक गंभीर वर्तणूक विकार दर्शवू शकतात. नियंत्रणाबाहेरील वर्तनाच्या लक्षणांमध्ये वारंवार आणि तीव्र राग येणे समाविष्ट आहे. परस्पर संबंधांमध्ये अडचण, खराब आवेग नियंत्रण आणि नियम तोडणे, गुंडगिरी करणे आणि स्वतःची हानी करणे यासारख्या गंभीर वर्तणूक समस्या. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलांची वर्तन हे नियंत्रणाबाहेर आहे, ते बिघडत आहेत, तर स्पष्ट घरगुती नियम स्थापित करा. घरामध्ये रचना तयार करा. चांगल्या वर्तनासाठी मजबूतीकरण ऑफर करा आणि आवश्यक असल्यास व्यावसायिकांची मदत घ्या. तर मुलांना हा व्हिडिओ पालकांना, मुलांना, शिक्षकांना आणि सर्वांनाच महत्त्वाचा आहे, कारण की मुलांचे मानसशास्त्र जोपर्यंत आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आपण त्यांच्या समस्या काय, त्यांच्यावर उपाय काय हे आपण उपयोजित करू शकणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. आपल्या मित्रांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांना फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुमचे मिस होणार नाही. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.